नमस्कार मित्रांनो, मी हर्षल चव्हाण शुभ हाऊसमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नाशिकमधील बळी महाराज मंदिरापासून फक्त 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर मानेनगर हा पूर्ण फास्टली डेव्हलप होणाऱ्या एरियामध्ये NA final प्लॉटचा प्रोजेक्ट घेऊन आलो आहे. ह्या लेआउटचा व्हिडिओ मी पहिले पण केला होता, साधारणपणे 2 ते 3 महिने आधी. त्याचा तुम्ही व्हिडिओ बघू शकताय, लिंक पण दिलेली आहे. त्यावेळेस ह्या लेआउटमध्ये साधारणपणे 23-24 प्लॉट शिल्लक होते. आज फक्त 6-7 प्लॉट शिल्लक आहे. आपल्या या लेआउटमध्ये साधारणपणे 60-70 वारापासून प्लॉटची सुरुवात होते, ज्या एका प्लॉटमध्ये कमीत कमी तुम्ही 2 BHK row house बांधू शकताय आणि काही बंगलो प्लॉट पण आहे ज्याच्यात तुम्ही कॉर्नर 3 BHK 4 BHK bungalow पण करू शकताय. चला या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती घेऊया. आपल्या लेआउटमध्ये इंटरनल 9 मीटरचा रोड गेलेला आहे, त्यामुळे तुमच्या प्लॉटला कुठलीही कटिंग नसणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, पूर्व पश्चिममुखी प्लॉट आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागे डेव्हलपमेंट बघू शकताय. ऑलमोस्ट आपल्या लेआउट एरियापर्यंत तुमचं पूर्ण डेव्हलपमेंट होत आलेली आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये साधारणपणे जे प्लॉटची साईजची सुरुवात आहे ती आहे 11.5 फुटाची रुंदी आणि साधारणपणे 55 ते 60 फुटाची लांबी, म्हणजे एक 600-650 स्क्वेअर फीटचा एक प्लॉट आहे. कमीत कमी एका छोटा प्लॉट जरी घेतला तर त्या प्लॉटची किंमत जाते एक 23 ते 24 लाखाच्या रेंजपासून. तर तुम्ही जशी साईज मोठी मोठी घ्याल तसं तुमच्या प्लॉटची किंमतही वाढत जाईल. आता 23-24 लाखाचा जर प्लॉट घेतला त्याच्यावर एक 2 BHK row house बांधण्यासाठी साधारणपणे 15-16 लाखाचा खर्च खूप झाला. अशा प्रकारे तुमचा 40-42 लाखामध्ये स्वतःचा 2 BHK row house बांधलेला भेटेल. आणि आज ह्याच एरियामध्ये 500 मीटरच्या रेडियसला जर तुम्ही रेडीमेड रो हाऊस घ्यायला जाल तर कमीत कमी तुम्हाला 55-60 लाख रुपये मोजावे लागतील. आता तुम्ही बघू शकताय साधारणपणे बरेच आमचे प्लॉटचे स्टोन मार्किंग वगैरे पण झालेले आहेत. NA final असल्यामुळे तुम्ही लगेच खरेदी करू शकताय. उरला प्रश्न तुमच्या मनातला तो म्हणजे लाईट पाण्याची व्यवस्था काय. आता हा लेआउट रिसेंटली NA final झालेला आहे. स्टेप बाय स्टेप पुढच्या सुद्धा डेव्हलपमेंट इथे केल्या जातील. आता आपल्या ह्या प्रोजेक्टमध्ये काही बंगलो प्लॉट्स पण आहेत ज्याची साईज जी आहे साधारणपणे 1500 ते 2000 स्क्वेअर फीट. त्याच्यात कॉर्नर 3 BHK row सुद्धा खूप चांगले बनतात किंवा तुम्ही तुमचा इंडिव्हिज्युअल बंगलो पण करू शकताय. ह्या प्लॉटचे जे लोकेशन आहे ते म्हणजे नाशिकमधील बळी महाराज मंदिर चौकापासून साधारणपणे 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर जो रासबिहारी लिंक रोड आहे त्याच्यातील HP petrol पंपाच्या बॅक साईडला मानेनगर एरियामध्ये. साधारणपणे ह्या प्रोजेक्टपासून KK Wagh engineering college, MAT Bhujbal college हे फक्त 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर येतात. द्वारका सर्कल हे ह्या प्रोजेक्टपासून साधारणपणे 5 ते 6 किलोमीटर अंतरावर, नाशिक रोड रेल्वे स्टेशन साधारणपणे 8 ते 10 किलोमीटर अंतरावर येते. आणि महत्त्वाची गोष्ट, Gangapur road, college road, city centre mall हे एरिया जो आहे साधारणपणे एक 8 ते 10 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला बघायला भेटतं. ह्या लोकेशनचा, ह्या प्लॉटचा आत्ता जो सध्याचा जो रेट आहे तो आहे 37,000 रुपये प्रतिवार, म्हणजेच 4100 रुपये स्क्वेअर फीट.
तर आता फक्त 6 ते 7 प्लॉट शिल्लक आहे. काही रो हाऊसचे आणि रो बंगलोचेच प्लॉट आहे. लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आता तरी तुमचा डिसिजन लवकरात लवकर फायनल करा प्लॉट घेण्याचा. Shubh House टीम तुमच्यासाठी काय मदत करेल आणि तुम्हाला असेच नवीन नवीन प्लॉटचे लोकेशन दाखवत राहील. चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करा. Thank you.